नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्रात ज्या काही सहकारी संस्था क्रमांक एक असलेल्या आहेत त्यापैकी लोकमंगल एक आहे. लोकमंगल ग्रुपचा लोकमंगल सहकारी साखर कारखाना, लोकमंगल अर्बन सहकारी बँक, लोकमंगल पतसंस्था आणि <clears throat> लोक लोकमन मंगल शैक्षणिक संस्था, विविध कृषीविषयक मार्गदर्शन करणाऱ्या संस्था आणि लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही एक आहे. या लोकमंगल कोऑपरेटिव्ह सोसायटी सोसायटीची महाराष्ट्र आणि कर्नाटकात शाखा असून अनेकांना आपल्या पायावर उभा करण्याचं काम माजी सहकार मंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते सुभाषबापू देशमुख आणि त्यांचे चिरंजीव रोहन भैया देशमुख हे करत असतात. आणि या लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली आणि या बिनविरोध निवडणूक पार पडल्यानंतर नूतन संचालक मंडळाची अध्यक्ष म्हणजे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीची बैठक गेल्या आठवड्यात झाली. त्यामध्ये चेअरमन म्हणून पंडितराव लोमटे यांची तर व्हाईस चेअरमन म्हणून तुळजापूर तालुक्यातील बालाजीराव शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दोघांच्या निवडीनंतर त्यांचा लोकमंगल परिवारातर्फे <clears throat> सत्कार करण्यात आला आणि या चेअर नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या यांना माननीय सुभाषबापू देशमुख, रोहनभैया देशमुख आदींनी शुभेच्छाही दिल्या. लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थेचं कार्य असंच पुढं वृ वाढत राहो, सर्वसामान्यांना लोकमंगलचा आधार लाभो हीच या वेळी आपण इच्छा व्यक्त करतो. गेली पंधरा दिवस म्हणजे मे महिन्याचा शेवट दुसरा टप्पा मा मान्सून पूर्व आणि मान्सूनच्या पावसानं मराठवाड्याला नव्हे तर पूर्ण राज्याला झोडपून काढणारा असा होता. या झालेल्या अतिवृष्टीचा फटका Dharashiv जिल्ह्यातील असंख्य गावांना बसला, अनेक शेतकऱ्यांनी बसला आहे. अनेक शेतकऱ्यांची ऊस, फळबागा अशी नगदी पिकं या जोरदार झालेल्या पावसाच्या पाण्यामुळं आडवी झाली आहेत किंवा वाहून गेली आहेत. अनेक ठिकाणी जुने बंधारे फुटल्यामुळं अगदी त्या खाली असणारे शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आहे. त्या शेतात आता माती होती का नव्हती असं चित्र आहे. हे असे प्रकार तुळजापूर तालुक्यात मोरटा, कळंब तालुक्यात इटकूर आदी भागात घडले आहे. शेतातून <clears throat> शेतातील बांध, ताली या फुटून शेतातही मध्यभागी अशा मोठमोठ्या घळी पडल्या आहेत आणि ते पाणी वाहिल्यामुळं तेथे तेथील माती पण वाहून गेली असून अगदी दोन तीन परसाचे खड्डे पडल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. या सर्व परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न स्थानिक नेते मंडळीचा चालू आहे. Dharashiv कळंबचे आमदार <clears throat> Kailas घाडगे पाटील यांनी इकुरका आणि इतर परिसरात जिथं ज्या त्यांच्या मतदारसंघात मोठी हानी झाली आहे तेथे प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन भेटी देऊन त्या शेतकऱ्यांचं सांत्वन केलं, माहि तेथील झालेल्या नुकसानीची माहिती घेतली आणि ती माहिती महसूल यंत्रणेला पण त्यांनी कळवली आहे. महसूल यंत्रणेनं लागलीच पंचनामे करावेत अशी मागणी जिल्ह्यातील आमदार कैलास घाडगे पाटील, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार प्रकाश स्वामी आदींनी केलेली आहे. एवढंच नव्हे तर राणा जगजितसिंह पाटील यांनी तुम्ही फक्त कृषी विभागाच्या तुमच्या परिसरात जो कोण पर्यवेक्षक वगैरे असेल त्याला एस एम एस करा आणि पंचनामे करायला सांगा असं लोकांना आव्हान केलं आहे. आणि तुमचा एस एम एस गेल्यानंतरही जर कर्मचारी पंचनाम्यासाठी येत नसेल तर त्याची तक्रार जिल्हाधिकारी आणि माझ्याकडे पण करा असं त्यांनी निक्षून सांगितलं. अशीच सगळ्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी महसूल यंत्रणेलाही जागेवर तात्काळ जागेवर जाऊन पंचनामे करा आणि पंचनाम्याची माहिती संकलित करून ती जिल्हा प्रशासनाला कळवा आणि जि <clears throat> जिल्हा प्रशासनानं ती माहिती राज्य सरकारकडे कळवावी, म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरात लवकरात लवकर नुकसान भरपाईची रक्कम पडेल असं सर्व हे म्हणणं आहे. बघूया आता ते पंचनामे किती वेगाने होतात. शेती क्षेत्र खूप मोठं आहे आणि महसूल विभागाकडे कर्मचाऱ्याची संख्या मात्र तुटपुंजी आहे. त्या ह्याच्यावरून मग हे पंचनामे किती वेळेत कधीपर्यंत होणार हाही प्रश्नच आहे. त्यामुळं मग कृषीमंत्री म्हणतात तसं शेतकरी काही तर त्या शेतात तसंच पडलेला राडा पडत ठेवून बसणार नाही, तो त्याची साफसफाई करून पुढच्या कामासाठी लागेल. आणि मग कृषीमंत्री म्हणतात तसं मग काय ढेकळाचा पंचनामा करणार का? तर आता ते महसूल यंत्रणेने ठरवायचं आहे, ढेकळाचा पंचनामा करायचा की तात्काळ जाऊन घडलेल्या प्रस जी काय हानी आहे त्याचा पंचनामा करायचा आहे. एकंदरीत <clears throat> एकट्या Dharashiv जिल्ह्याचाच हा प्रश्न नाही, संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असं घडलेलं आहे. आणि हा या ह्याच्यात अवकाळी वळीवाचा आणि अगदी आता रे जो नेहमी पावसाळ्यात पाऊस पडतो त्याची त्याचाही चार पाच दिवसाच्या ह्याच्यात असा पाऊस पडला आहे की तो न भूतो न भवितव्य असा होता. आणि त्यामुळं अनेकांना पाऊस तर हवा होता पण असा नको असं म्हणण्याची पाळी आली होती. असो, आता गेल्या म्हणजे तीस तारखेपासून पावसानं विश्रांती घेतलेली आहे. महाराष्ट्रात व तुरळक कुठंतरी थोडं हलकासा पाऊस झाला असेल, मात्र तीस एकतीस दोन मेच्या शेवटच्या दोन दिवसात पाऊस पडलेला नाही. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात जो मान्सून पूर्व आणि मान्सून चालू झाल्यानंतरचा जो पाऊस पडला आहे त्यात सर्वाधिक पाऊस हा Dharashiv जिल्ह्यात पडला असून त्या पावसाची नोंद दोनशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटरच्या वर आहे. आणि एकंदरीत Dharashiv जिल्ह्यात जेवढा वार्षिक सरासरी पाऊस पडतो त्याची पन्नास टक्के सरासरी पावसानं एकोणतीस तारखेलाच गाठलेली आहे. त्यामुळं आता उरलेला पाऊस वेळेत आणि पिकाला हवा तसा पडतो की नाही याकडं बळीराजाचे डोळे लागून राहणार असणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.